माथेरानच्या रानमेव्याला पर्यटकांची पसंती. सह्याद्री पर्वतरांगांच्या कुशीत वसलेलं जगभरातील पर्यटकांच्या पसंतीचे प्रदूषणविरहित पर्यटक स्थळ म्हणजे माथेरान. वनराईने गर्द झाडी, लाल माती व थंड हवामान येथील विशेष वैशिष्ट्ये. माथेरानच्या जंगलात एप्रिल, मे, जून महिन्यात माथेरानच्या जंगलातील जांभूळ, करवंदे, आटके, जंगली कैरी, तोरणे व सातेरी मध अशी अनेक प्रकारची फळे माथेरानच्या जंगलात ठराविक ऋतूंमध्येच आढळतात व ही फळे जंगलातून घेऊन डोंगरदऱ्यांच्या कड्याकपारीत राहणारे आदिवासी म्हणजेच ठाकर समाजाचे आदिवासी माथेरानला विक्रीसाठी घेऊन येतात. आपली उपजीविका त्यावर चालवत असतात. या जंगलातील फळांची विशेष वैशिष्ट्य म्हणजे चविष्ट फळांसह औषधी असणारी फळे माथेरानच्या नागरिकांसह माथेरानला सहलीसाठी येणाऱ्या पर्यटकांच्या पसंतीची झालेली असून आदिवासी विक्रेत्यांना समाधानकारक व्यवसाय मिळतानाचे चित्र दिसून येत आहे.
ह्याला काय बोलतात ह्याला? हं?
HOS India न्यूजचे संपादक चंद्रकांत काळे, रायगड, माथेरान.
कमरक.
माथेरानच्या रानमेव्याला पर्यटकांची पसंती. सह्याद्री पर्वतरांगांच्या कुशीत वसलेलं जगभरातील पर्यटकांच्या पसंतीचे प्रदूषणविरहित पर्यटक स्थळ म्हणजे माथेरान. वनराईने गर्द झाडी, लाल माती व थंड हवामान येथील विशेष वैशिष्ट्ये. माथेरानच्या जंगलात एप्रिल, मे, जून महिन्यात माथेरानच्या जंगलातील जांभूळ, करवंदे, आटके, जंगली कैरी, तोरणे व सातेरी मध अशी अनेक प्रकारची फळे.